आता आपल्याबरोबर पुण्याचे मनसेचे शहर अध्यक्ष आहेत. काय सांगाल, तात्यांनी आत्ताच असं विधान केलं आहे की तुमचा जो प्रभाग आहे तो शिरूरमध्ये येतो, तुम्ही तिकडनं लढावं, काय अधिक तर माहिती द्याल ह्याबाबत?
गेले 1.75 वर्ष पुणे शहराध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी. पुणे शहरामधले 6 मतदारसंघ हे पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये आणि पुणे शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी माझा 1.75 वर्षामध्ये संपर्क आहे. महाराष्ट्र सैनिक असतील, पदाधिकारी असतील किंवा विविध विषयांवर पुणे महापालिकेत आंदोलन असतील किंवा विविध प्रशासनासमोर गेलेले आंदोलन असतील, त्यामुळं मी स्वतः इच्छुक पुणे लोकसभा मतदारसंघासाठी आहे. आणि ज्यावेळेस माननीय राजसाहेब ठाकरे अधिकृत उमेदवारी जाहीर करतील त्यानंतरच त्यामध्ये नक्की ठरेल की कोण पुण्यात राहील किंवा कोण कुठं लढेल.
पण दादा, तसं बघायला गेलं तर मग तात्यांकडं बारामती लोकसभेची जी हे कमांड आहे ती त्यांच्या हातात सोपवलेली आपल्याला पाहायला मिळते. पण शर्मिलाताईंनी त्यांना सांगितल्यानंतर की तात्या मला तुम्हाला दिल्लीत ऐकण्याची इच्छा आहे, हे केल्यानंतर दादा कुठंतरी अजून आक्रमकपणे मीडिया किंवा इतर लोकांच्या समोर येताना आपल्याला पाहायला मिळते, त्यावरती काय सांगाल?
पुणे शहरात मी काम करतो आहे. तात्यांकडे लोकसभा बारामती लोकसभेची जबाबदारी आहे. ते बारामती लोकसभेमध्ये संघटन बांधणीवर चांगलं काम करतात. माननीय राजसाहेब ठाकरे याच्यावर नक्की ठरवतील की कोण बारामतीतून लढणार आणि कोण पुण्यातून लढणार आहे. त्यामुळं मला वाटतं की अजून वेळ आहे आणि नक्कीच त्यामध्ये निर्णय होईल की नक्की कोण कुठून लढणार आहे. मग प्रत्येकजण आम्ही तयारी करतो आहे. पुणे लोकसभेमध्ये जवळपास 5 जण इच्छुक आहेत. त्यामध्ये मी स्वतः असतील, माननीय आमचे नेते बाबू आगसकर असतील, गणेशप्पा सातपुते असतील, किशोर शिंदे असतील किंवा वसंत मोरे असतील, हे सर्वजण इच्छुक आहेत. पण जोपर्यंत अधिकृत माननीय राजसाहेब ठाकरे ठरवत नाही, माननीय राजसाहेब ठाकरे तोपर्यंत अधिकृत जाहीर करत नाही, त्यामुळं त्यावर मला वाटतं की जास्त बोलणे योग्य नाही. आणि आम्ही सर्वांनी काम केलं पाहिजे आणि काम केलं तरच भविष्यामध्ये पुणे लोकसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा खासदार दिसू शकतो.
पण दादा, एक शेवटचा प्रश्न, तात्या वारंवार असं नाराजी नाट्यात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात, तर मग जेव्हा जेव्हा ते नाराजी नाट्यात असतात तेव्हा तेव्हा ते माध्यमांशी संपर्क साधतात, तसंच ते तुमच्याशी काही संपर्क साधतात का? आणि तुम्हाला काय वाटतं की तात्या जर का नाराज राहिले तर मग ह्या गोष्टीचा विरोधक किती प्रमाणात फायदा उचलू शकतात?
तात्यांची नाराजी कशाबद्दल आहे ते मला तर सांगता येणार नाही. काल संध्याकाळी याच ठिकाणी पुणे शहरातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्या बैठकीत ते स्वतः उपस्थित होते. त्यांनी या ठिकाणी कुठली नाराजी त्यांची व्यक्त केली नाही. मला वाटतं की कुठे ते माध्यमांच्या माध्यमातून आम्हाला कळतं की ते नाराज आहेत म्हणून, पण ज्यावेळेस आम्ही बैठक घेतो त्यावेळेस त्यांची नाराजी आम्हाला कुठे कळत नाही. ते जर नाराज असतील तर त्यांनी नक्कीच वरिष्ठांना, माननीय राजसाहेबांना सांगितलं पाहिजे की आम्हाला म्हणजे त्यांची नाराजी नक्की काय, आणि ते नक्कीच राजसाहेब आम्हाला सांगून दुरुस्त करतील.
आणि मग यंदाच्या वर्षी तुम्हाला काय वाटतं की कुठले खासदार जास्त प्रभावीपणे, मनसेतलं कुठलं नाव जास्त प्रभावीपणे चर्चेला येऊन निवडून येऊ शकतं लोकसभेसाठी?
नाही, पुणे लोकसभेसाठी सांगितलं ना, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून 5 उमेदवार आता इच्छुक आहे. प्रत्येकजण आपापल्या भागात प्रभावी नेतृत्व करते, चांगलं काम आहे, प्रत्येकजण वेगवेगळ्या मतदारसंघातून येतो, त्यामुळं मला वाटतं प्रत्येकजण प्रभावी आहे. हे पाचही जण एकत्र आले तर पुण्याचा खासदार हा मनसेचा असणार आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण एकत्र आहोत. भविष्यात ज्यावेळेस अधिकृत ज्या उमेदवाराला उमेदवारी मिळेल आम्ही पाचही जण त्याचं काम करणार आहोत.
तर मग जसं की आपण बघितलं, आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं आहे की भविष्यात ज्या उमेदवाराला उमेदवारी मिळेल त्यासाठी जे 5 नावं इच्छुक आहेत ते एकत्रित येऊन काम करतील. पुण्यातून मी शिवम देवकर, आपलाआवाज न्यूज नेटवर्क.